नमस्कार मित्रांनो, तर मराठी बिग बॉस सीझन फायचा सक्सेसफुल सीझनचा सक्सेसफुल ग्रँड फिनाले पार पडलेला आहे आणि ज्या रिझल्टची आपल्या सर्वांना उत्सुकता होती तो विनर आपल्या सर्वांसमोर अनाऊन्स झालेला आहे. तर हो मित्रांनो, सांगण्यास खूप खूप आणि खूप जास्त आनंद होतोय की बिग बॉस मराठी सीझन फायचा विनर हा तुमचा आमचा अख्ख्या महाराष्ट्राचा लाडका सूरज चव्हाण झालेला आहे. सतत वोटिंग ट्रेंडमध्ये सूरजचा गेम वन साईड गेम राहिलेला आहे, कारण महाराष्ट्राने भरपूर जास्त प्रमाणात सूरजला सपोर्ट केलेला आहे. तर मित्रांनो, हा विजय फक्त आपल्या सूरजचा नसून महाराष्ट्रातील त्या प्रत्येकाचा आहे ज्यांनी सूरज चव्हाणसाठी खूप सपोर्ट केलेला. गावातील, खेडेगावातील आणि महाराष्ट्रातील प्रत्येकाचा हा विजय आहे ज्यांनी सूरजला भरपूर सपोर्ट आणि प्रेम दिले आहे. सूरजचे ह्या बिग बॉस मराठी सीझनमध्ये जिंकणे महत्त्वाचे आहे असे बऱ्याच त्याच्या फॅन्सला वाटत होते. अतिशय गरीब परिस्थितीतून सूरज इथपर्यंत आलेला आहे. मित्रांनो, त्याला सपोर्ट करणाऱ्या जनतेलाच आपले मायबाप म्हणून नतमस्तक होणारा असा हा सूरज चव्हाण. त्याने बिग बॉसच्या घरात सुद्धा कधी कोणाशी भांडण नाही केले, कोणाशी उद्धटपणाने बोलला नाही, कारण या गोष्टी त्याच्या तत्वातच बसत नाहीत. मित्रांनो, सूरज चव्हाण जो आहे जसा आहे तसा तो खेळला. बिग बॉस ट्रॉफी जिंकल्यानंतर सुद्धा त्याने मंचावर लोटांगण घालून तो नतमस्तक झाला, सर्वांचे आभार मानले. आज बिग बॉसची ट्रॉफी फक्त सूरजला मिळालेली नसून तर प्रत्येकाला मिळालेली आहे ज्यांनी सूरजला सपोर्ट केला आहे. तर मित्रांनो, बॉलिवूडच्या मोठमोठ्या सेलिब्रिटींपर्यंत सगळे मोठे कलाकार सुद्धा सूरज चव्हाणला ट्रॉफी मिळण्यासाठी प्रार्थना करत होते. ते सगळे आज सूरज चव्हाण बिग बॉस विनर झाल्यामुळे खुश आहेत. सूरजबद्दल आपण अजून बरेच काही जाणून घेणार आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या.